जय श्रीराम मित्रांनो, तर हा रोड कोल्हापूर ते कळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर या रस्त्याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. तरी या रस्त्याची पूर्ण झाडं हा रस्ता करताना तोडलेली आहेत. तरी शासनाच्या परिपत्रकात ह्या रस्त्याला जेवढी झाडं तोडलीत तेवढीच झाडं लावण्यात यावी असं नमूद आहे. तरी प्रशासनानं अजून अद्याप एकही झाड लावलेलं नाही. तरी काही नि- संघटनांनी अ, प्रशासनाला निवेदन दिले, त्या निवेदनाप्रमाणे खड्डे देखील मारलेले आहेत, पण खड्डे मारून एक महिना झाला तरी अद्याप एकही झाड लावले नाही. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे एसीत बसलेल्या अधिकाऱ्यांना या व्हिडिओची चपराक बसली पाहिजे आणि त्यांना जाग आली पाहिजे, जेणेकरून इथं ही झाडं लावतील. या दाखवतो तुम्हाला, हे असे प्रत्येक ठिकाणी खड्डे मारलेले आहेत, पण अद्याप कुठल्याही खड्ड्यात एकही झाड लावलेलं नाही.